बताना चाहते हैं कि हम दो हमारे बारह के ऊपर बैन लगाई जाए और ऐसी तमाम फिल्में, जिन फिल्मों के अंदर में किसी भी धर्म का अपमान किया जा रहा है, ऐसी फिल्में रिलीज होने की सेंसर बोर्ड की तरफ से
सहन करने वाले नहीं है. अगर ईंट का जवाब हम पत्थर से देंगे. जिला प्रशासन से भी हम कहना चाहते हैं कि ये पिक्चर अगर हिंगोली में अगर रिलीज होती है, नॉर्मली लोग पिक्चर देखने, टाकीज में पिक्चर देखने जाते हैं, अगर ये पिक्चर हिंगोली के अंदर रिलीज होंगी तो हम पिक्चर दिखाने जाएंगे. इतनी बात
हमारे बारा या चित्रपटाच्या निषेधार्थ हिंगोली शहरामध्ये गांधी चौक या ठिकाणी चित्रपटाच्या निषेधार्थ घोषणा देऊन मुस्लिम समाजातर्फे जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे कळवले आहे की हा चित्रपट आम्ही सर्वसामान्य लोकांना बघू देणार नाही व चित्रपटगृहात देखील चालू देणार नाही, कारण दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणारा व मुस्लिम समाजाच्या पवित्र ग्रंथ असलेले कुराण व हदीस या आयातचा चुकीच्या पद्धतीने उल्लेख करण्यात आला आहे व मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. याचा निषेध म्हणून सकल मुस्लिम समाजातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून यावेळी मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मुफ्ती शफीक साहेब, हाजी बुरान इम्रान, नाझेर अहमद खान पहलवान, हाजी शेख नेहाला भैया, मोहसिन रजा, वाजिद बेग आदी मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. प्रखर लेखणीकरिता शेख फैसल, हिंगोली.